जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
डबल महाराष्ट्र केसरी आणि ठाकरे गटाचे नेते चंद्रहार पाटील यांनी आज अखेर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेना शिंदे गटात प्रवेश केला आहे. शिवसेना ठाकरे गटास सोडचिठ्ठी देणार असल्याचे संकेत मागील काही दिवसापासून चंद्रहार पाटील देत आले होते. नुकतीच त्यांनी सोशल मीडियावर याबाबत आपल्या भावना स्पष्ट करणारी पोस्टही केली होती. यात त्यांनी राज्यातील क्रीडा क्षेत्रामध्ये काम करत असताना बऱ्याच त्रुटी, अडचणी, गैरप्रकार मी अनुभवले आहेत. अशा बाबीविरुद्ध मी वेळोवेळी आवाज देखील उठवला आहे. परंतु प्रत्यक्ष शासन सहभागाशिवाय असे प्रश्न मार्गी लागणे कठीण आहे. म्हणून क्रीडा क्षेत्रामध्ये सुसूत्रता आणण्यासाठी व सामाजिक राजकीय क्षेत्रात काम करण्यासाठी मी आणि माझ्या सहकाऱ्यांनी सरकारसोबत जाण्याचा निर्णय घेतला आहे, असे स्पष्टीकरण दिले होते. लोकसभा निवडणुकीत सांगली लोकसभा मतदारसंघात उबाठाकडून चंद्रहार पाटील यांच्या उमेदवारीसाठी आग्रही भूमिका घेतली होती. यातूनच महाविकास आघाडीत वादाची ठिणगी पडली होती. मात्र ज्या चंद्रहार पाटील यांच्यासाठी ठाकरे गटाने आग्रही भूमिका घेतली, त्याच चंद्रहार पाटलांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केल्याने पश्चिम Maharashtra त ठाकरे गटास मोठा धक्का मानला जातोय.
खरं म्हणजे आता हा हॉल नाही, हा खरं म्हणजे आखाडा झालेला आहे आणि आखाड्यामध्ये पैलवानांच्या शिट्ट्या आवाज तर येणारच. आणि आता एक हे सर्व वातावरण जे आहे पूर्णपणे एक सांगली, सातारा, आणखी कोल्हापूर, सोलापूर, संभाजीनगर या सगळ्या ठिकाणाहून आपण लोक या ठिकाणी आलेला आहात. आता तुम्हाला मी चंद्रहार एकच सांगतो, तुम्ही आमच्याकडे आलेला आहात, मी तुम्हाला एकच सांगेन, आता पुढे होणार नाही ज्याची हार, तो तुमचा आवडता पैलवान डबल केसरी चंद्रहार. आणि मगाशी सांगितलं आपण की मी दोनदा आम्हाला सगळ्यांना तुमचा अभिमान आहे. खरं म्हणजे सगळ्या पदांपेक्षा हे तुमचं पद मोठं आहे. तुम्ही कुस्तीचा आखाडा, मराठमोळा मातीतला आपला हा खेळ आणि त्यामध्ये अनेक पैलवान आपण या ठिकाणी तयार करताय. खरं म्हणजे कुस्तीमध्ये अनेक डावपेच असतात, काय काय असतं ते तुम्हाला माहित आहे. मी जरी कुस्तीतला पैलवान नसलो तरी 2022 ला समोरच्या सगळ्यांना चारी मुंड्या चित केलं आणि असे डावपेच टाकले की अजून ते उठलेच नाहीत. आणि म्हणून तसा खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे पण तुम्हाला भेटले. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे पण तुमच्यावर प्रेम करतात. बोले पेलवान ही सगळी आपली जी Maharashtra तली आपली असेट आहे, ही संपत्ती आहे, हे आपलं Maharashtra चं वैभव आहे, त्याला एकत्र केलं पाहिजे. आणि म्हणून आता तुम्हाला मोठी जबाबदारी आहे. या Maharashtra तले सर्व आखाडे, तालमी, पेलवान हे सगळे, मी मगाशी यांना हात मिळवत होतो, बोले काय तुम्ही पेलवान आहे का? बोले हो पेलवान आहे. आखाड्यामध्ये आता कुस्ती खेळतात, ते तुमचा गट असतो ना. आणि खरं म्हणजे हे आपलं वैभव आहे, आपलं टिकवलं पाहिजे, जपलं पाहिजे आणि यासाठी तुम्ही या ठिकाणी आलेला आहात. खरं म्हणजे अनिल बाबर यांना देखील आपल्याला कधीच विसरता येणार नाही. अनिल बाबर हे माझ्या खांद्याला खांदा लावून पहिल्या दिवसापासून, सुरुवातीपासून सोबत होते. नाही. अनिल बाबर हे माझ्या खांद्याला खांदा लावून पहिल्या दिवसापासून, सुरुवातीपासून सोबत होते. आणि मी जिकडे जिकडे जातो Maharashtra मध्ये, Maharashtra च्या बाहेर पण, तिकडं अनिल बाबरांची लोक असतात. काय चमत्कार आहे माहित नाही. कुठल्याही राज्यात जा, गलाई बांधव ते आपले सगळे सोनार, सगळे टीम असते. म्हणजे पूर्ण देश व्यापून टाकलेला माणूस अनिल बाबर आज दुर्दैवाने आपल्यात नाहीत, परंतु त्यांचे चिरंजीव सुहास आपल्या सोबत आहेत आणि अनिल बाबरांचं जे काही काम आहे ते पुढे नेण्याचं काम ते करतायत. खरं म्हणजे सांगलीची माणसं तुम्ही म्हणालात, पण मी म्हणतो सांगलीची माणसं चांगलीच असतात आणि त्याच्यामध्ये तुम्ही आज आलात, तुमचा खऱ्या अर्थाने मी आधीची जागा चुकली वगैरे काय म्हणणार नाही, परंतु तुम्ही म्हणालात की एक शेतकऱ्याचा मुलगा या ठिकाणी त्याच्या विरोधात सगळे आले आणि शेतकऱ्याच्या मुलाला पराभूत करण्यासाठी सगळ्यांनी एकजूट केली. तसंच तुम्हाला मी सांगतो, मी देखील एक शेतकऱ्याचा मुलगा आहे. मी या राज्याचा मुख्यमंत्री, शाखा प्रमुख, नगरसेवक ते या राज्याचा मुख्यमंत्री झालो, ते देखील काही लोकांना अजून हजम होत नाही, अजून पचनी पडत नाही. त्यांना जमाल घोटा जो लागलेला आहे तो काय उतरतच नाही. मी त्यांच्यासाठी संपूर्ण Maharashtra मध्ये हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना उघडलेला आहे मोफतमध्ये, फ्रीमध्ये. ज्यांना पोटदुखी झाली आहे त्यांनी जावं तिकडे आणि त्यांच्यासाठी व्यवस्थाही करून ठेवली आहे. मी आपल्याला एवढंच सांगतो की खऱ्या अर्थाने वाघाचं कातडं पांघरून लांडगा वाघ होत नाही, त्याला हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे विचारच लागतात. आणि ज्यांनी बाळासाहेबांचे विचार पायी तुडवले, बाळासाहेबांनी जे सांगितलं त्याच्या विरुद्ध केलं आणि त्याची परिस्थिती, त्याची प्रचिती आता येते आहे. मी आपल्याला एवढंच सांगेन की हा एकनाथ शिंदे सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. हा पक्ष जो आहे हा तुमचा आहे, इथं कोणी मालक नाही, इथं कोणी नोकर नाही, इथं सर्व आपण कार्यकर्ते आहोत. जो काम करेल तो पुढे जाईल. श्रीकांत शिंदेने कोल्हापूरमध्ये सांगितलं होतं, राजा का बेटा राजा नहीं बनेगा, जो काम करेगा वो आगे बढ़ेगा. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की आता सांगलीचा ढाण्या वाघ खऱ्या जंगलात आलेला आहे, बरोबर आहे ना? आणि तुम्ही सगळे सहकारी सोबती त्यांच्या सोबत आहात. हे आबा आणि हे दोघंजण मला भेटायचे आणि त्यांना मी बघितल्यानंतरच माझ्या मनामध्ये काय असतं ते मी काय सांगत नाही, ते समजून जायचं असतं माझं. आणि खऱ्या अर्थाने या Maharashtra मध्ये किती लोक दररोज प्रवेश करतायत, एकही दिवस असा जात नाही की प्रवेश शिवसेनेमध्ये होत नाही. कारण शिवसेना ही बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना आहे, आनंद दिघे साहेबांची शिवसेना आहे. आणि म्हणून इथं सवंगड्यांना बाळासाहेब आपल्या सहकाऱ्यांना सवंगडी समजायचे, परंतु त्यांच्यानंतर काही लोक आपल्या सहकाऱ्यांना घरगडी समजू लागले. आणि जेव्हा अहंकार येतो आणि जेव्हा मालक आणि नोकराचा जो काही दर्जा दिला जातो, त्यानंतर मात्र त्या पक्षाला जे काही भविष्य आहे त्याचं अंधारमय होतं. आणि खऱ्या अर्थाने मी आपल्याला एवढंच सांगेन की हा सर्वसामान्य कार्यकर्ता, उदय सामंत इकडे बसले, एक सर्वसामान्य कार्यकर्ता त्याच्याबरोबर 50 आमदार एकत्र येतात, या राज्यात उठाव करतात, संघर्ष करतात, सरकार उलथवून टाकतात आणि त्याची नोंद राज्य नाही, देश नाही, जगातल्या 33 देश घेतात. हे का होतं? याचं कारण लोकांचा विश्वास, दिलेला शब्द पाळणारा जेव्हा या राजकारणामध्ये लोकांना भेटतो त्यावेळेस राजकारण बदलतं आणि मग राजकारण समाजकारणात बदलतं. मला काय मिळालं यापेक्षा मी लोकांना काय दिलं हे बघून आपण काम करतो. आणि जो उठाव झाला त्यानंतर सर्वसामान्यांचं सरकार या राज्यामध्ये आपण आणलं. मग लाडक्या बहिणी असतील, लाडके शेतकरी, लाडके ज्येष्ठ, लाडके युवक, सगळ्यांसाठी आपण योजना केल्या. आणि त्याची प्रचिती आपण पाहिलं की विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण 80 जागा लढवून 60 जागा जिंकल्या. हा इतिहास आहे. आणि म्हणून आज लोकांची जी काही ओढ आहे शिवसेनेमध्ये येण्याचा, त्याचं कारण एवढंच आहे की दिलेला शब्द पाळतो आणि कार्यकर्त्याच्या मागं खंबीरपणे उभं राहण्याचं काम या ठिकाणी आपण गेले अनेक वर्ष करतोय. आणि म्हणून आता ही तुमची कमी होती. आता Maharashtra तले पेलवान, आता उदयजी तुम्हाला मी सांगितलेलं आहे की हे सगळे जे काय तालिमी आहेत हे पेलवान, हा देखील तुमच्याकडे मराठी भाषा विभाग आहे, हा मराठी मातीतला खेळ आहे आणि याला आपल्याला प्रोत्साहन दिलंच पाहिजे आणि हा खेळ आंतरराष्ट्रीय पातळीवर नेला पाहिजे. आणि म्हणूनच चंद्रहार पाटील जेव्हा इकडे शिवसेनेमध्ये येणार येणार रोज तुमच्या बातम्या, जसं काय कोण मंत्री काय मोठा कोणी म्हणजे मंत्र्यापेक्षा जास्ती तुमची प्रसिद्धी चालू होती, सगळे घाबरले होते आणि सगळे म्हणायचे काय चंद्र, मला जिकडे जाऊ तिकडे म्हणायचे चंद्रहार पाटलांचा प्रवेश कधी आहे. मी कधी त्यांच्यावर कमेंट केलंच नाही, कारण मी बोलत नसतो, करेक्ट कार्यक्रम करत असतो. आणि Maharashtra च्या राजकारणात तुम्ही आल्यामुळे एक वातावरण झालं, हवा टाईट झाली सगळ्यांची, एकच फाईट, वातावरण टाईट. आणि आणि कधी कधी वातावरण टाईट मी पण करत असतो आणि म्हणून आणि आता महिलांची कुस्ती तुम्ही हे केली ना, तुम्ही त्याला ओळख निर्माण करून दिली आणि Maharashtra केसरी ना एक झाली, पहिले शिवसेनेची Maharashtra केसरी आपल्या दीपाली ताईंनी घेतली. आता पुढे देखील आणखी तुम्ही हे करा, लाडकी बहीण सेना केसरी, लाडकी बहीण सेना केसरी चांगलं आहे, करा. तुम्हाला जे काय लागेल ते पूर्ण पाठिंबा. आता खरा पैलवानच आपल्याकडे आला आहे, त्यामुळे काय चिंता नाही आहे. काही काही सगळे डावपेच मला माहीत नसतात, सगळे डावपेच त्यांना माहीत आहेत.